नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता अतिवृष्टीचं जे नुकसान भरपाई होतं ते आता त्याच्या याद्या आता तयार झालेल्या आहेत. म्हणजेच बघा, आता हे कुठलं नुकसान भरपाई, तर बघा ऑक्टोबर 2024, त्यानंतर जानेवारी 2025 ते मे 2025 या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं होतं अशा शेतकऱ्यांचं शासनाच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये ज्या शेतकरी पात्र झाले होते शासनाने नियम ठरवून दिलेल्या NDRFच्या तरतुदीप्रमाणे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आता अशा शेतकऱ्यांची फायनल यादी शासनाने आता तयार केलेली आहे आणि ती यादी महसूल विभागाला प्राप्त झालेली आहे. तुमच्या तलाठी ऑफिसला सुद्धा ती यादी प्राप्त झालेली आहे. तर बघा, आता याच्यामध्ये किती तुम्हाला अनुदान भेटणार आहे, तर त्याच्या सुद्धा यादीमध्ये तुमचं नाव असेल, तुमच्या गावाचं नाव असेल, त्यानंतर तुमचं बँकेचं अकाउंट नंबर असेल, त्यानंतर तुमचं VK number असेल, हा खूप महत्त्वाचा असतो, विशिष्ट क्रमांक असतो की त्या क्रमांकाच्या माध्यमातून तुम्हाला eKYC करता येते आणि तुम्हाला किती रक्कम मंजूर झालेली आहे. आता याच्यामध्ये बघा, याच्या तुम्हाला पैसे बँकेमध्ये ट्रान्सफर करण्याच्या अगोदर शासनाची एक प्रक्रिया आहे, ती म्हणजे eKYCची. कारण तुमची eKYC झाल्याशिवाय तुम्हाला ते पैसे बँकेमध्ये जमा होत नाहीत. आता हे पैसे DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या पद्धतीने होत आहेत. आता बघा, तुमची त्या VK नंबरवरून तुम्ही eKYC केली, परंतु तुमची eKYC successful झाली की नाही हे तुम्हाला अगदी 2 मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरून समजू शकतं. तेच तुमची eKYC झाली आहे की नाही हे तुम्ही कसं पाहणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, त्यासाठी तुम्हाला जी यादी आलेली असते तुमच्या मंडळ अधिकाऱ्याकडे किंवा तुमच्या तलाठी ऑफिसकडे, तर त्या यादीमधील तुमचं जर नाव असेल तर त्यातला VK number म्हणजे विशिष्ट क्रमांक तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या विशिष्ट क्रमांकावरून तुम्हाला eKYC करायची आहे. आता eKYC करताना लक्षात ठेवा, तुमचा मोबाईल नंबर बरोबर आहे का, तुमचा आधार नंबर बरोबर आहे का, याची सर्व शेतकऱ्यांनी खात्री करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही OTPच्या माध्यमातून किंवा थंब ऑथेंटिफिकेशन याच्या माध्यमातून तुम्ही eKYC पूर्ण करू शकता. परंतु काही शेतकऱ्यांचे समजा पावती निघली नाही किंवा इतर काय अडचणी आल्या, तुमच्या खात्रीसाठी तुमची eKYC झाली आहे की नाही हे तुमच्या मोबाईलवरून कसं पाहायचं हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, याच्यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये जायचे आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पंचनामा पेमेंट डिस्बर्समेंट, तर या ठिकाणी आपण वेबसाईट दिलेली आहे www.disbursement.mahait.org या वेबसाईटवर जायचं आहे. तुम्हाला ती डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईट दिलेली आहे. तर बघा, या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल, चेक your payment status.
हा ऑप्शन आहे आणि त्यानंतर खाली बघा चौकोनामध्ये आहे की please enter your VK number. तुम्हाला जी यादी आलेली असते तलाठी ऑफिसकडून, त्या यादीमध्ये तुमचा VK number असतो. तर जो काय तुमचा VK number असेल तो VK number व्यवस्थित टाकायचा आहे. मोठा VK number आहे. तर बघा तो VK number चुकून द्यायचा नाही, अगदी व्यवस्थित तो VK number टाकायचा आहे. आणि तो VK number टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट जे खाली रेड बटन आहे तर त्या रेड बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फक्त सुरुवातीला VK number व्यवस्थित टाका की जेणेकरून तुम्हाला डिटेल माहिती कळेल. तर बघा या ठिकाणी VK number आपण टाकलेला आहे आणि त्यानंतर सबमिट या बटनावरती आपण क्लिक करूया. तर बघा या बटनावरती क्लिक केल्यानंतर पेमेंट स्टेटस दाखवते आपलं की eKYC completed आहे, म्हणजे आपण आपली eKYC केलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला पेमेंट यायला कोणतीही अडचण नाही. म्हणजे अतिवृष्टीचं पेमेंट यायला आता आपल्याला कोणतीही अडचण नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अतिवृष्टीच्या अनुदानाची KYC केली का नाही हे तुम्ही मोबाईलमध्ये अगदी 2 मिनिटांमध्ये पाहू शकता. तर ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.